दहावी बारावीच्या परीक्षेसाठी कडक सुरक्षा, सीसीटीव्ही, ड्रोन आणि विशेष पथकांची सज्जता. राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षण मंडळातर्फे बारावीची परीक्षा दहा फेब्रुवारी ते अठरा मार्च, दहावीची परीक्षा वीस फेब्रुवारी ते अठरा मार्च दरम्यान होणार आहे. परीक्षेतील गैरवापर टाळण्यासाठी सर्व केंद्रांवर सीसीटीव्ही कॅमेरा बसवण्यात येणार असून संवेदनशील केंद्रावर ड्रोनद्वारे नजर ठेवली जाणार आहे. मोबाईल, स्मार्टवॉच आणि इलेक्ट्रॉनिक साधनांवर बंदी घालण्यात आली असून प्रश्नपत्रिका आणि उत्तरपत्रिकेच्या सुरक्षेसाठी निरीक्षकांना विशेष प्रशिक्षण दिले जाणार आहे. शाळांकडे मूलभूत सुविधा असणे बंधनकारक असल्याने नियमाचे उल्लंघन करणाऱ्याला कठोर कारवाई केली जाणार आहे. विद्यार्थ्यांना प्रामाणिकपणे अभ्यास करून परीक्षेच्या काळात फसवणुकीला जागा नाही, असा ठाम निर्धार शिक्षण विभागाने केला आहे. विद्यार्थ्यांसाठी हा काळ मेहनतीचा, पालकांसाठी प्रोत्साहनाचा आणि शाळांसाठी जबाबदारीचा आहे. आता फक्त एकच संदेश, प्रामाणिकपणे अभ्यास करा आणि आत्मविश्वासाने परीक्षा द्या. मी तनुश्री सणस, आपण पाहतात South Mumbai News, चेहरा मुंबईचा.